लातूर लोकसभा मतदारसंघावर गेल्या दहा वर्षापासून अ, भाजपचा खासदार निवडून आलेला आहे आणि लोहा कंधार अ, येथील मतदारांनी अ, सुधाकर शृंगारे असतील किंवा अगोदरचे सुनील गायकवाड असतील यांना अ, खूप मोठी लीड दिलेली आहे. तीच लीड टिकवण्यामध्ये या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळेल का?
सुधाकरराव शृंगारे साहेब हे उच्च शिक्षित आहेत, पदवीधर आहेत आणि मोठे व्यावसायिक आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचा दोन तीन राज्यामध्ये खूप मोठा व्यवसाय आणि अशा व्यवसायामधून त्यांची इच्छा झाली की जिल्हा परिषदला थांबावं म्हणून. मग ते जिल्हा परिषदमध्ये सदस्य झाले आणि अतिशय चांगलं काम बघून, त्यांचा प्रामाणिकपणा बघून, त्यांचा स्वभाव बघून पार्टीनं त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि मोठ्या फरकानं ते दोन लाख नव्वद हजार मतांनी जिंकले आणि एकोणसत्तर हजार मताची लीड आपल्या लोहा कंधारमध्ये त्यांना मिळाली. आणि कामही त्यांचं अतिशय चांगलं आहे. त्यांनी आतापर्यंत लोकसभेमध्ये चांगलं त्यांचं काम, पक्षानं त्यांचं गुणगान केलं. जवळपास पाचशे ब्याऐंशी प्रश्न लोकसभेमध्ये त्यांनी विचारले, आत्महत्याबद्दल, शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यावर, त्यांच्या मालाबद्दल, रेल्वेचे प्रश्न विचारले त्यांनी, जलसंवर्धनाचे प्रश्न विचारले, रस्त्याचे अनेक प्रश्न त्यांनी विचारले. असे पाचशे ब्याऐंशी प्रश्न विचारणारा महाराष्ट्रातला ते सहावा खासदार आहे. एवढं चांगलं काम बघून पक्षानं त्यांना बोलावून, अमित शहा साहेबांनी त्यांना दिल्लीला बोलावून त्यांना पुन्हा तिकीट देण्याचा निर्णय घेतला. आता एक खासदार माणूस संपर्कामध्ये कमी पडतो, कारण त्यांची कळ असतात अठराशे गावं, अठराशे गावाला सहा मतदारसंघ विधानसभेचे आणि अठराशे गावं, त्याच्यामध्ये प्रत्येक आठवड्याला पंधरा दिवसाला जाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये दोन वर्ष तर कोरोनाच होता. इतक्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी फंड देण्याचं काम आपल्या लोहा कंधारमध्ये जवळपास त्यांनी साठ कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. असा प्रत्येक मतदारसंघाने निधी आणलाय, अनेक प्रश्न विचारले, त्यांचा संपर्कही चांगला राहिला आहे, मनानं खूप चांगला माणूस आहे. म्हणून आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या कामाला पाहून आणि विशेष करून या निवडणुकीमध्ये नंबर एकला मोदी साहेब आहे. मोदी साहेबांचं काम आपल्याला माहित आहे की जागतिक लेवलचं त्यांचं काम झाल्यामुळं आज सगळा भारत त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर झालेला आहे. आणि म्हणून मोदी साहेबांच्या कामाबद्दल आणि आमच्या सुधाकर शृंगारेच्या दोघांचं मिळून तीच लीड कायम राहील असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मला पार्टीनं लोहा कंधारचा थोडं लक्ष द्या किंवा प्रभारी केल्यामुळे बावनकुळे साहेब परवा आले होते आणि मला त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे या, म्हणून मी जवळपास माझी आता चौथी चक्कर आहे इथं लोहा कंधारला आणि सातत्यानं मला दोन दिवसाला तीन दिवसाला पुन्हा लोहा कंधारला यायचं. आमची संघटन शक्ती पूर्ण चांगली आहे. सगळ्या पक्षामध्ये आमच्या पक्षाची टॉप यंत्रणा, कारण बूथपर्यंत गेलेले होतो आम्ही. बूथपर्यंत जाऊन पन्ना पेजचा प्रमुख आमच्याकडे आहे, म्हणजे कोणत्याच पक्षाकडे नाही. पन्ना म्हणजे एका पानावर जवळपास शंभर एक शंभर नावं असतात मतदाराचे, तर त्याचा सुद्धा प्रमुख आमच्या पक्षाने केलेला आहे. आणि म्हणून इतकी चांगली संघटन शक्ती असल्यामुळं आम्हाला विश्वास आहे की आमचा आमचा पक्ष या लोहा कंधारमध्ये पूर्वीपेक्षा हजार का होईना मतं जास्त गेला असा आमचा विश्वास आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव आहे आणि काँग्रेस पक्षानं हे मालाजंगम असलेले डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे कुठेतरी लिंगायत आणि ओबीसी इतर समाज असं काय जातीचे समीकरण जुळतील असं वाटते का तुम्हाला?
मी कालच्या आमच्या लातूरच्या सभेमध्ये शिवाजीराव कोळगे साहेबाचं नाव घेऊन सांगितलं की शिवाजीराव कोळगे साहेब, तुम्ही, तुमचे वडील, तुमचे चुलते, तुमचे भावकी ही जंगम समाजातली आहे आणि आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये जंगम समाजाला आम्ही देव मानतो. माझी आई जर जंगम आला पीठ मागायला तर ते पीठ मागायला आला समजत नाही, देव आमच्या घराला आला समजून आम्ही त्यांचे, माझी आई त्यांच्या पाया पडून त्यांना दान देते, भीक देत नाही, दान देते. इतकी श्रद्धा माझी आई आमच्या जंगम जंगम समाजात करते. आणि हा जंगम समाज जर एस सीची जागा घेऊन घेऊन येत असेल तर ते अतिशय वाईट आहे. या जागा गावकोसाच्या बाहेर राहणारे दलित आहेत, हजारो वर्षापासून ज्याला अस्पृश्य म्हणून मानतो आपण, त्यांच्यासाठी परमपूज्य बाबासाहेबांनी दिलेल्या जागा येतात. आणि या जागेवर खोटं सर्टिफिकेट काढून एस सीचं प्रमाण करून डॉक्टर कोळगे लढण्याचा प्रयत्न करतात, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मग या असे प्रयोग झालेत लातूरमध्ये, पण त्याला कोणी सुद्धा त्याला ते सहारा दिला नाही. आताही कोळगे साहेबचा निकाल लागल्यावर बघा, कोणताही लिंगायत समाज त्यांच्या पाठीशी जाणार नाही. आज आमच्या शिवराज पाटील साहेबाच्या सुनबाई अर्चनाताई आमच्या पक्षात आलेले आहेत. उदगीरचे राजेश्वर नुटरे लिंगायत समाजाचे मातबर नेते आमच्या पक्षात आलेले आहेत. बसवराज पाटील, शिवराज पाटलाचे उजवे हात, माजी आमदार, माजी मंत्री आमच्या पक्षात आलेले आहेत. कुठलाही लिंगायत समाज त्यांच्या पाठीशी जाणार नाही.
सुधाकर शृंगारेला गेल्या निवडणुकीमध्ये मोठी लीड दिली आणि त्यांनी निवडणुकीच्या आश्वा शब्दबीज लोकांना दिला होता की महिन्यातून का होईना पण लोहा कंधारला मी येईल, परंतु पाच वर्षामध्ये त्यांनी लोहा कंधारमध्ये आलं नाही असं सोशल मा मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर सातत्याने टीका होत आहे.
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की मी दोन वर्ष तर कोरोनामध्येच आपले गेले. त्या तीन वर्षामध्ये त्यांनी अनेक निधी लोहा कंधारमध्ये अनेक रुपये, जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी प्रतापराव पाटलाच्या साक्षीनं या मतदारसंघात देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. माननीय खासदार प्रतापराव पाटील ते साक्षाला आहेत आणि अनेक वेळा आलेले आहेत त्यांनी, पण लोकांना असं वाटतं की माझ्या गावाला आले नाही, तिथं गेले नाहीत, आले. आता खासदार माणूस जास्तीत जास्त एवढा आमदारासारखा फिरू शकत, त्याला मर्यादा असतात, त्याला गावही जास्त असतात, तरी त्या मानाने त्यांनी भरपूर येण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही भाजपचे ज्येष्ठ नेते आहात आणि महाराष्ट्राचं एकंदरीत जर राजकारण, फोडाफोडीचं राजकारण बघितलं तर ह्याचा अ, नुकसान भाजप पक्षाला होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
फोडाफोडी केलोच नाही ना आम्ही. त्यांना राहायचं नाही ना त्या पक्षात, ते आमच्याकडे यायसाठी तृप्त झालेले इथं, ते स्वतःहून येत आहेत आमच्याकडे. आणि सत्य आहे, मी कालच्या सभेमध्ये म्हणलो होतो नांदेडला की कोणीही कार्यकर्ता त्याची मानसिकता अशी असते की आपण एखाद्या चांगल्या पक्षात जावं, ज्या पक्षामुळे गेल्यामुळे त्यांची सत्ता यावं, सत्ता असल्यामुळे विकास व्हावं. या विकासाच्या याच्यासाठी लोक आमच्याकडे येत आहेत. आणि काँग्रेस आता फुटून फुटून फुटलेली आहे, त्यांचं पूर्ण अस्तित्व नष्ट झालेलं आहे, तिथं राहायला कोणी तयारच नाही. जर आमच्याकडे आले तर आम्ही त्यांना घेतो, आहे तसे घेतो आणि पाहिजे तसे तयार करतो त्या माणसांना आम्ही. म्हणून आमच्याकडे तसं काही नाही, आम्ही फोडाफोडीचं राजकारण करत नाही. बरं, आमच्यावर असा आरोप का करतात? आम्ही आम्ही कधीच फोडलो नाही, स्वतःहून ते आलेले माणसं आमच्याकडे.
पण सामान्य लोकांना हे कुठेतरी अ, खेद वाटत आहे अशा गोष्टीचा.
काय करावं मला सांगा, हे काही नवीन आहे का? इंदिरा गांधीचा तुम्ही बघा, म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू पासून काँग्रेस फुटली. काँग्रेसचं चिन्ह कोणतं होतं अगोदर? बैलजोडी.
गाय वासरू.
फुटली, गाय वासरू आलं, पुन्हा फुटली, पुन्हा पंजा आला. शरद पवार साहेब कुठं होते अगोदर? काँग्रेसमध्ये होते. अठ्याहत्तरला फोडले आमदार घेऊन मुख्यमंत्री झाले. ही काही परंपरा आजची आहे का? अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. लोक आम्हाला फक्त भाजपला नाव ठेवतात. आमच्या जनता दलाचे काही तर सात आठ राज्यामध्ये पक्ष होऊन गेले, फुटले, तुटले, मोडले. आम्ही जनता दलात होतो, आम्हाला काहीच दिसणार गेलं त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पक्षात, मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात आलो. ह्याचा काय भाजपचा दोष आहे का? की आम्हाला वाटतं की बाबा भाजप आम्हाला चांगलं करू शकते, चांगलं आम्हाला न्याय देऊ शकते, म्हणून आम्ही स्वतःहून आलो.
मध्यंतरी एक काही दिवसापूर्वी एक अशी चर्चा होती की ऐनवेळी अ, सुधाकर शृंगारे यांची उमेदवारी बदलण्यात येईल.
हे बघा, चर्चेला काहीतरी अर्थ राहतंय का? काही चर्चा निघतात, पण जर त्यांना उमेदवारी बदलायची असलं तर पार्टीनं त्यांना दिल्लीला बोलावून उमेदवारी दिलेली आहे. आता उद्या ती फॉर्म भरणार आहेत, बदलायचं काही कारणच नाही ना. हे अफवा राहतात, अशा अफवेवर कधी विश्वास ठेवायचा नसतंय. काहीच कारण नाही उमेदवारी बदलायचं. तर उद्या ते फॉर्म भरत आहेत आणि ते फॉर्म भरायला देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार, मुख्यमंत्री शिंदे साहेब हे सगळे आता उद्या लातूरमध्ये येत आहेत. म्हणून त्यांच्या
पुन्हा एकदा पुन्हा एकदा भाजपचा गड अ, भाजप राखणार असं वाटतंय तुम्हाला
आपला लातूरचाच ना शंभर टक्के राखणार.
लातूरचा?
आज माझं हे लिहून घ्या बाकीत की शृंगारे साहेब प्रचंड मतानं मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मताची लीड घेऊन शृंगारे साहेब विजयी होते.